अ, एकदा एका झाडाखाली अ, गौतम बुद्ध बसलेले होते आणि अ, बुद्ध एका झाडाखाली बसलेले असताना त्या झाडाला काही लेकरं आले, काही माणसं आले आणि ते त्या झाडाला दगड मारायला लागले, कारण त्या झाडाला खूप छान फळं लागलेली होती. अ, सगळ्यांना कळतंय ना जे मी सांगते ते, नाहीतर उगाच तुम्हाला असं वाटेल की काय सांगत आहे. हा चला, अ, चांगली गोष्ट आहे. तर अ, गौतम बुद्ध एका झाडाखाली बसलेले होते आणि ज्या झाडाखाली ते बसलेले होते त्या झाडाला खूप छान फळं लागलेली होती. तर तिथे काही लेकरं आली, काही माणसं आली आणि ते माणसं येऊन त्या झाडाला दगड मारायला लागली. तर ते जेव्हा त्या झाडाला दगड मारायला लागली तर झाडाची दगड झाडाला जेव्हा लागायचा, झाडाची फळं खाली पडायची, ते लेकरं फळं उचलायचे आणि त्याच्यानंतर असंच दगड मारत मारत गौतम बुद्धांना त्या लेकरांचा एक दगड जोरात लागला आणि दगड लागल्याच्या नंतर रक्तस्राव व्हायला लागला. तर रक्तस्राव होत असताना त्यांच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तर एक व्यक्ती त्यांच्याकडे आला आणि त्यांना म्हणायला लागला की तुम्ही सगळ्या जगाला संदेश देत आहात की आपल्याकडे अ, असं लोकांनी आपल्याला मारलं, काही केलं तर आपण रडायला नाही पाहिजे, तुम्ही संत आहात, तुम्ही साधक आहात, तरी सुद्धा एक दगड लागला तर तुम्ही रडत का आहात? तेव्हा बुद्धांनी खूप छान उत्तर त्यांना दिलं, त्या व्यक्तीला खूप सुंदर उत्तर दिलं. बुद्धांनी सांगितलं की ते लेकरांनी त्या झाडाला दगड मारले, दगड मारल्याच्या नंतर त्या झाडाकडे त्यांना देण्यासाठी काहीतरी होतं. त्या झाडाला दगड मारल्यानंतर झाडानं त्यांना फळं दिली, पण मी याकरिता रडतोय की त्यांनी दगड मला मारले पण मी त्यांना काहीच देऊ शकत नाही, याच्यामुळे माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं, बाकी डोळ्यामध्ये पाणी यायचं काहीच कारण नाही. तर याच्यामधून मला सांगायचं एवढंच आहे की आपल्याकडे काहीच देण्यासारखं नाही तरीही देण्याची इच्छा आहे, ही अशी मानसिकता आज जगामध्ये खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे यांचं वेधर केंद्राचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण अ, सगळ्यांना मानसिक आधार, त्याच सोबत राहण्याचं, खाण्याचं, सगळ्या गोष्टी म्हणा, सगळा आधार ते देण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याला तुम्ही सुद्धा सगळेजण जसं काही अ, आपल्याला एक छत्र असतं, निवारा असतो, आई वडिलांचं जसं प्रेम असतं त्याप्रमाणे तुम्हीही त्यांच्याशी वागत आहात, त्याच्यामुळे तुमचंही तेवढंच आनंद आहे, कौतुक आहे आणि सगळ्या बाबतीतच, अ, कारण कसं आहे.